आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईमध्ये राजकारण तापू लागलं आहे. खरं तर मुंबईतल्या लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर सगळ्यात आधी चर्चेत येतो तो मतदारसंघ म्हणजे दिवंगत Pramod Mahajan आणि Gurudas Kamat यांच्यासारख्या दिग्गज राष्ट्रीय नेत्यांचा ईशान्य मुंबई हा मतदारसंघ. सध्या हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. पण असं असलं तरी एकेकाळी Congress चं वर्चस्वही या मतदारसंघात होतं. त्यामुळे आज आपण महासंग्राम लोकसभेचा या mahatalks च्या सिरीजमध्ये याच ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. मुलुंड ते मानखुर्द शिवाजीनगर असा विस्तीर्ण पसरलेल्या ईशान्य मुंबई या मतदारसंघात संमिश्र लोकवस्ती आहे. यामध्ये मराठी, गुजराती, दलित, मुस्लिम, उत्तर भारतीय आणि दाक्षिणात्य असे मतदार या मतदारसंघात आहेत. तर या मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आणि या 6 विधानसभा मतदारसंघात भाजपचे 3, ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 आणि समाजवादी पक्षाचा 1 आमदार आहे. या 6 मतदारसंघात विद्यमान आमदार कोण कोण आहेत त्यांची नावं तुम्ही ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकताय. खरं तर ईशान्य मुंबई मतदारसंघाचा कौल हा पारंपरिकदृष्ट्या केंद्रातील सत्ताधारी पक्षाच्या बाजूनेच असतो. विशेष म्हणजे सुब्रमण्यम स्वामी यांच्यानंतर आजतागायत या मतदारसंघात सलग 2 टर्म खासदार होण्यात कोणालाही यश मिळालेले नाहीये. जनता पक्षाच्या लाटेत सुब्रमण्यम स्वामी हे निवडून आले होते. त्यानंतर 1980 मध्येही सुब्रमण्यम स्वामी यांनी पुन्हा दुसऱ्यांदा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. तसेच सगो बर्वे, ताराबाई सप्रे, Pramod Mahajan आणि Gurudas Kamat या सगळ्या राष्ट्रीय पातळीवर चमकलेल्या नेत्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. मात्र 2014 पासून ईशान्य मुंबईवर भाजपचे वर्चस्व प्रस्थापित झालेले आहे. तर 2019 मध्ये ईशान्य मुंबई लोकसभेचं राजकीय गणित नेमकं कसं होतं हे आता आपण समजून घेऊ. खरं तर मुंबईतली लोकसभेची ही जागा राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. 2014च्या या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र असल्याने Kirit Somaiya येथून सहज निवडून आले होते. पण 2019ला या मतदारसंघात भाजपकडून Manoj Kotak आणि राष्ट्रवादी Congress कडनं Sanjay Dina Patil या दोघांमध्येच प्रमुख लढत झाली. मनसेनं उमेदवारी न दिल्यानं इथं दुहेरी लढत पाहायला मिळाली होती. तर किरीट सोमय्यांबद्दल शिवसैनिकांमध्ये असलेली नाराजी, सोमय्यांना तिकीट दिल्यास प्रचारात मदत न करण्याचा त्यांनी दिलेला थेट इशारा आणि पक्षातही सोमय्यांबद्दल असलेली दोन वेगवेगळी मतं या पार्श्वभूमीवर भाजपने अगदी शेवटच्या क्षणी Manoj Kotak यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली होती आणि त्याचा मोठा फायदा कोटक यांना झाल्याचं निकालातून पाहायला मिळालं. तर भाजपने गुजराती उमेदवार दिल्यानं मराठी भाषिकांनी मराठी असणाऱ्या Sanjay Dina Patil यांच्या पारड्यात मोठं वजन टाकल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच गुजराती मतदारांनीही भाजपला मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात साथ दिली होती. आता पाहू 2024 मध्ये संभाव्य उमेदवार कोण कोण असू शकतात. तर भाजपकडून पुन्हा एकदा Manoj Kotak यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, कारण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने Kirit Somaiya यांच्या नावावर फुल्ली मारल्याचे बोलले जात आहे. असं असलं तरी Kirit Somaiya हे गेली 5 वर्ष सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि Congress नेत्यांचे भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराची प्रकरणं बाहेर काढण्याचे काम Kirit Somaiya यांनी सातत्याने केलेलं आहे. तर आता दुसरं संभाव्य नाव पाहूयात. राष्ट्रवादी Congress ची घटती ताकद पाहता Sanjay Dina Patil यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपला इथून टक्कर देण्यासाठी Sanjay Dina Patil यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून मैदानात उतरवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणी लढवावा यावरून अद्यापही सहमती झालेली नाहीये. संजय राऊत यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी महाविकास आघाडीतील काही नेत्यांकडून केली जात आहे. त्यामुळे जर संजय राऊत येथून रिंगणात उतरल्यास ही लढत चुरशीची होऊ शकते. आता तिसरं संभाव्य नाव पाहूयात. ईशान्य मुंबईची ही जागा पूर्वीपासूनच राष्ट्रवादी Congress साठी असल्याने ती राखीव असावी अशी मागणी Rakhi jadhav यांनी व्यक्त केली आहे. ईशान्य मुंबईत Rakhi jadhav यांची वाढती ताकद पाहता त्यांनाच राष्ट्रवादीकडनं उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर चौथं नाव आहे संभाजी काशीद यांचं. खरं तर संभाजी काशीद यांनी 2019ला याच मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी कोणती भूमिका घेते यावरही या मतदारसंघातील बरेच गणित अवलंबून असेल. कारण या मतदारसंघातील सुमारे लाखभर मते ही वंचित किंवा रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला मिळतात असा इतिहास आहे. अगदी गेल्या निवडणुकीतही वंचितच्या उमेदवाराला सुमारे 75,000 मते मिळाली होती. वंचितची मते भाजपला मिळणे कठीण असते. आता जर वंचितने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. आता पाचवं नाव पाहूयात. खरं म्हणजे ईशान्य मुंबईच्या या मतदारसंघात मनसेची देखील ताकद मोठ्या प्रमाणात आहे. 2009च्या निवडणुकीत मनसेच्या Sishir Shinde यांना 1,95,000 मतं मिळाली होती. त्यामुळे येत्या निवडणुकीत Sandip Deshpande यांना मनसे रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. खरं तर 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहे. महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर आता राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीचे देखील दोन गट निर्माण झाले आहेत. त्यामुळे राजकीय समीकरणांवरही परिणाम झाला आहे. त्यामुळे आता जागा वाटपावरही याचं प्रतिबिंब दिसून येत आहे. दरम्यान चर्चेत असणाऱ्या या पाच नेत्यांपैकी नक्की कोणाकोणाला उमेदवारी मिळेल आणि कोण विजयी होईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महासंग्राम लोकसभेची ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.